मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे, तर दुसरीकडे ओबीसींच्या आरक्षणाच्या बचावासाठी Lakshman Hake यांनी सुद्धा उपोषणाचं हत्यार उपसलंय. मात्र या सगळ्याला आता राजकीय वळण लागताना पाहायला मिळत आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा उपोषणाची घोषणा केली असून 17 सप्टेंबरपासून ते उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे मराठवाडा मुक्ती दिनाचे औचित्य साधत मध्यरात्री 12 वाजल्यापासून आमरण उपोषण सुरू करत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता ओबीसी नेते आणि उपोषणकर्ते Lakshman Hake यांनीही उपोषणाची घोषणा केली आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन पुन्हा एकदा सुरू करण्यात येत असल्याची घोषणा Lakshman हाकेंनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फक्त मराठा जातीचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना ओबीसीची ताकद या निवडणुकीत दिसेल असं म्हणत हाकेंनी मनोज जरांगेंचं उपोषण सुरू होताच आपणही उपोषण सुरू करणार असल्याचं म्हटलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाच्या उपोषणवजा संघर्ष सुरू होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मनोज जरांगे यांच्याकडून सातत्याने आमदार पाडण्याची भाषा केली जाते. आता Lakshman Hake यांनीही ओबीसी कडूनही मराठवाड्यात 25 आमदार पाडण्यात येणार असल्याचं म्हटलंय. म्हणजेच आरक्षणासाठी सुरू झालेली लढाई आता आमदारांना पाडापाडीची बनताना पाहायला मिळते. त्यामुळे सामाजिक आरक्षणाचा लढा आता राजकीय होताना दिसून येतोय. त्यानुसार मनोज जरांगे ज्या ठिकाणी उपोषणाला बसतील त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी ओबीसीचे उपोषण सुरू झालेले दिसेल. जरांगे यांना त्यांच्याच भाषेत आणि त्यांच्याच ताकदीने ओबीसी देखील उत्तर देतील. नुसत्या मराठवाड्यात 25 आमदार ओबीसीकडून पाडण्यात येणार आहेत. आमच्याकडे त्या 25 आमदारांची यादीही तयार आहे. त्यामुळे आता काही आमदार निवडणूक न लढवण्याच्या भूमिकेत उतरू लागले, अशा प्रकारचा गौप्यस्फोट Lakshman Hake यांनी केला आहे. या विधानसभेला शरद पवार, एकनाथ शिंदे आणि काँग्रेस यांना ओबीसी मोठा दणका देणार आहेत. जे नेते जरांगेंना भेटले त्यांची यादी आमच्याकडे असून त्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना निवडणुकीत ओबीसी धूळ चारणार आहे, असंही Lakshman Hake यांनी म्हटलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगेंच्या दबावाखाली वाटेल ते मागण्या मान्य करण्याच्या तयारीत असून यातील एकही मागणी कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनाही याची किंमत मोजावी लागेल, असा इशाराही Lakshman Hake यांनी दिला आहे.